आमदार प्रणिती शिंदे यांनी दोन आमदारांकडे केली ही मागणी, चुंबळकरांनी दिला दुजोरा. Builder Association of India Solapur शाखेच्या वतीने सोलापूर शहरामध्ये 23, 24, 25 डिसेंबर रोजी मॅचकॉन्स या मशिनरी व प्रॉपर्टीच्या एक्झिबिशनचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचे उद्घाटन 23 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता जुनी मिल कंपाऊंड येथे या कार्यक्रमाचे उद्घाटक बिल्डर असोसिएशन ऑफ इंडियाचे ऑल इंडिया प्रेसिडेंट SN Reddy यांच्या हस्ते व सुनील मुंदडा vice president, Sachin Deshmukh state chairman, तसेच आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, आमदार प्रणिती शिंदे, बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया महाराष्ट्राचे अध्यक्ष दत्तात्रय मुळे, सोलापूर शाखेचे अध्यक्ष युवराज चुंबळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. आमदार प्रणिती शिंदे यांनी नुकतेच झालेल्या हिवाळी अधिवेशनात सोलापुरातील सत्ता प्रकार B2 रद्द करण्याची मागणी केली. यावेळी बोलताना प्रणिती शिंदे यांनी सोलापुरातील B2 हा सत्ता प्रकार रद्द होण्यासाठी इतर सहकारी आमदारांनी शासन पातळीवर रेटा लावून धरावा. राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी भेटून हा विषय मार्गी लावावा अशी अपेक्षा व्यक्त केली.
पण आता तुमच्या माध्यमातून I hope की ती बघण्याची संख्या कमी होईल आणि चालवण्याची संख्या जास्त होईल अशी आशा मी बाळगते. ह्या माध्यमातून आपल्या इकडे सिव्हिल इंजिनियर्स एवढे आहेत आणि आम्हाला नेहमी प्रेशर असतं आमदार म्हणून की आपल्या निधीमधलं नवीन काम, माझा तरी प्रयत्न असतो की तो आपल्या इकडच्याच इंजिनियर्सना मिळाला पाहिजे, बाहेरच्या ठेकेदारांना किंवा बाहेरच्या इंजिनियर्सना देण्यापेक्षा. तर ह्या माध्यमातून जसं मगाशी तुम्ही म्हणालात की
युवराज चुंबळकर यांनी आपल्या भाषणातून आमदार प्रणिती शिंदे यांच्या भूमिकेचे स्वागत केले. त्यांनी हिवाळी अधिवेशनात हा मुद्दा उपस्थित केल्याने निश्चितच हा विषयाला न्याय मिळेल आणि सत्ता प्रकार B2 सोलापुरात रद्द झाल्यास विकासाला चालना मिळेल असा आशावाद व्यक्त केला.
पण हा प्रश्न विशेषतः सोलापूरच्या आमदारने आज या अधिवेशनात उचलला आणि त्याला निश्चितपणे यश मिळेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जर B2 आपला गेला तरी मी तुम्हाला सांगतो, सोलापूर शहराचा विकास आता ज्या पद्धतीने होतोय किंवा ज्या वेगाने होतोय त्याच्या निश्चित डबल टिबल वेगाने विकास होईल आणि लोकांना खरोखरच काम करण्याची एक चांगली संधी सोलापुरात मिळेल.
सोलापूरच्या विकासासाठी बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया सदैव सोबत राहील अशी ग्वाही महाराष्ट्राचे अध्यक्ष दत्तात्रय मुळे यांनी दिली. सदर प्रदर्शनामध्ये एकूण 55 स्टॉल असून कन्स्ट्रक्शन मशिनरीचे 35 स्टॉल आहेत. बिल्डिंग व प्रॉपर्टी 20 स्टॉल आहेत. प्लॉट व लेआउट आणि बँक व इतर स्टॉल आहेत. कन्स्ट्रक्शन मशिनरी प्रदर्शनामध्ये खरेदी करणाऱ्यास चांगल्या प्रमाणात खास सूट देण्यात आली आहे.
मुंबई, पुणे, नाशिक याच्यानंतर सोलापूरचाच आता नंबर आहे. विकासाच्या दृष्टिकोनातून, औद्योगिकीकरणाच्या दृष्टिकोनातून सोलापूरला जेवढे जास्तीत जास्त उद्योगधंदे येतील किंवा त्या उद्योगधंद्यासाठी काय लागणारी तयारी आमच्या बिल्डर असोसिएशनच्या वतीनं आम्ही कायमस्वरूपी आपल्याबरोबर आहोत. आपण तिघांनी मिळून सोलापूरचा विकास करण्यासाठी कुठलाही प्रस्ताव मांडावा, त्या प्रस्तावाला आम्ही आपल्या पाठीमागे खंबीरपणे एक उद्योजक म्हणून उभा राहू, एवढी एक ग्वाही देतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.